उमेदवारी माझी डिक्लेअर केलेली आहे. मी दशरथ आबा राऊत, भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि त्या पक्षातर्फे माझी या विकास समितीतनं उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. बारामतीमध्ये सध्या पत्रकार आले, कोणी लोक आले की एकच चर्चा, ननंद भाऊजाईची लढत कशी आहे, ननंद भाऊजाईची लढत कशी आहे. पण मी आता सर्वांच्या समोर सांगू शक इच्छितो की ननंद भाऊजाईची लढ लढत दाखवणे म्हणजे पवार कुटुंबियांनी अनाधिकृत मिळवलेली संपत्ती लपवणे हा त्याचा खरा अर्थ आहे. कारण भयानक काय गोष्टी आहेत, त्यांनी आतापर्यंत एक साखर कारखाना काढला असेल तर त्यांनी दाखवून द्यावा. पवार कुटुंबियांनी महाराष्ट्रात सहकारी तत्वावर लोकांच्या शेतकऱ्याच्या हितासाठी सहकारी साखर कारखाना काढलाय का? नाही. त्यांनी जुन्या लोकांनी सहकारी साखर कारखाने काढले, त्यांचेच सहकारी साखर कारखाने हडप केले, कर्जात लोटले आणि आता स्वतःचे पाच पाच साखर कारखाने काढले. म्हणजे ही काय नेमकं चाललेलं आहे? शेतकऱ्याचा ऊस काटाचोर त्यांनीच व्हायचं, ॲव्हरेज त्यांनीच मारायचं, रिकव्हरी त्यांनीच मारायची. आज तो रोहित पवार टमाटमा बोलतो, वीस लाख टनाचं दरवर्षी त्याचं गणित होतं, साडेआठच्या वर रिकव्हरी दाखवलं जात नाही. सव्वा दहा रिकव्हरीला केंद्र सरकारचा एकतीसशे पन्नास रुपयाचा दर असे आहे, तर हे पट्ट्या साडेआठ ते नऊ रिकव्हरी धावतो आणि प्रत्येक टनाला साडेतीनशे ते चारशे रुपये मारतो, गुणिले वीस लाख करा. असा जर साठ आणि पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्याचे एका सीझनला मिळवत असेल, ते लोक फिरण्याच्या लायकीचे आहेत. अनेक प्रचाराचे माझ्याकडे मुद्दे आहेत, त्याच्यामुळे माझी उमेदवारी जनतेमध्ये त्या लोकांना तर सळो की पळो करून सोडणार आहे हे निश्चित आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आतापर्यंत ज्या वर्गाचं मतदान त्यांनी लाटण्याचं काम केलं ते संपूर्ण वर्ग आता जागृत झालेला आहे. त्यामुळं त्या दुरंगीत नाही तिरंगी लढत अटीतटीची होणार आहे, एवढं मात्र तुम्हाला बारामतीच्या लोकसभे बाबतीत निश्चित सांगतो. कारण का आम्ही महाराष्ट्रातनं जे लोकांना हवं असणार, सर्वांना संघ घेऊन जाणार, अण्णाराव पाटील एक विधितज्ञ आहेत, वकील आहेत, प्रामाणिक आहेत, प्रामाणिक काम करणारा एक मोठा माणूस आहे, ह्याला संघ घेऊन चालल्यामुळं आम्ही निश्चित महाराष्ट्रात प्रामाणिक माणसांची वाटचाल करणार आहोत, एवढं मात्र तुम्हाला निश्चित सांगू शकतो.